आज ठाणे जिल्हा नाही आज ठाणे जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली सन दोन हजार तेवीस चोवीस खर्चाचा आढावा आणि सन चोवीस पंचवीस मधल्या जो उपलब्ध नियत वय आहे त्या उपलब्ध नियतवयाच्या खर्चाचं नियोजन या बाबतीतली प्रामुख्यानं चर्चा आजच्या बैठकीमध्ये झाली माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब या बैठकीला होते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब सर्व खासदार मस्के साहेब आणि इतर सर्व माननीय आमदार महोदय या बैठकीमध्ये उपस्थित होते आपण यावर्षीचं नियोजन जे तेवीस चोवीस पंचवीसचा जो नियतवय आहे तो राज्यातल्या दुसऱ्या क्रमांकाचा मोठा नियतवय आहे गतवर्षीपेक्षा जवळपास दोनशे दोनशे कोटी रुपये वाढीव निधी या जिल्हा नियोजन समितीला शासनाकडून उपलब्ध झालेला आहे त्याच्याबद्दल पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांचे फडणवीस साहेबांचे आणि आजीदा मान्य आजीदादांचे मी पालकमंत्री म्हणून आभार मानतो अत्यंत काटेकोर नियोजन या वर्षीच्या खर्चाचा आपण केलेला आहे आठ ते दहा दिवसामध्ये सर्व लोकप्रतिनिधींच्या प्राधान्यक्रमाच्या आराखड्यामधली जी कामं आहेत त्याच्या बाबतीतल्या याद्या प्राप्त करण्याच्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत मान्यने लोकप्रतिनिधी तशी विनंती केलेली आहे यावर्षी सरकारनं सगळ्यांच्याचसाठी कारण पुढं आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्यामुळं टेंडर मर्यादा ही शिथिल केलेली आहे त्यामुळे जी काही शिथिल केलेली टेंडर मर्यादा आहे त्याच्या आधीन राहून याद्या कामांच्या आल्या की त्याच्या प्रमा लगेच देणं प्रमाण दिले की ते टेंडर स्टेजला आणणं आणि टेंडर पूर्ण करून वर्क ऑर्डर ही सगळी प्रक्रिया एका एक महिन्या ते दीड महिन्याच्या आत पूर्ण करण्याच्या सूचना मी आज प्रशासनाला दिल्या तसा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे काही नाविन्यपूर्ण उपक्रम जी गेल्यावेळी मी सांगितलं होतं तसं पूर्ण आरोग्य विभागाचा निधी जिल्ह्यामध्ये जेवढा उपलब्ध आहे तेवढा आणि शिक्षण विभागाचा निधी हा आपण स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आणि मॉडेल मराठी शाळा या दोन योजनांवरती शिक्षण विभागाचा आणि आरोग्य विभागाचा निधी खर्च करण्याचा सर्वानुमती आज निर्णय झाला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांनी एक अत्यंत चांगलं मॉडेल हे आमच्या सातारा जिल्ह्यासाठी स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचं आणि मॉडेल इंग्लिश मिडियम स्कूलचं अप्रूव्ह केलेलं आहे मी जिल्हाधिकारी ठाण्याला सांगितलेलं आहे की जे माननीय मुख्यमंत्री मोदयाने अप्रूव्ह केलेलं आहे ते तुम्ही बघा आणि या वर्षी आपण ठाणे जिल्ह्यात सुद्धा ते मॉडेल राबवून प्राथमिक आरोग्य केंद्र महापालिकांचे दवाखाने आपला दवाखाना आणि महापालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या अंतर्गत असणाऱ्या मराठी शाळा या अत्याव अत्याधुनिक करण्याचं एक चांगला कार्यक्रम हातात घेतलेला आहे त्याचबरोबर मान्य संजय केळकर साहेबांनी काही अनाधिकृत शाळांचा विषय आजच्या बैठकीमध्ये मांडला तर मी आज सगळ्या महापालिका आयुक्तांना सूचना दिलेल्या आहेत जिथं शाळा अनाधिकृत असतील ज्यांना मान्यता शासनाची नसेल अशा ठिकाणचा तातडीनं ड्राईव्ह घ्या आणि जे काही आपल्याला प्रचलित नियम आहेत त्याच्याप्रमाणे कारवाई करा ते सुद्धा आपण सांगितलेलं आहे सर्वच आमदार महोदयांनी जिल्ह्याच्या संदर्भातले प्रश्न उपस्थित केले खेळीमिळीमध्ये चर्चा झाली आणि निधी मुदतीमध्ये खर्च करण्यात एखादा दुसरा अपवाद आजच्या बैठकीमध्ये झाला की प्रशासकीय मान्यता देऊन सुद्धा टेंडर लवकर होत नाहीत तर त्या बाबतीत सक्त आदेश सगळ्या कार्यान्वित यंत्रणांना आपण दिलेला आहे की प्रमा झाल्या झाल्या मुदती पूर्वी सगळी कामं या ठिकाणी आपण मंजुरीच्या टेंडर स्टेजला आणावीत आणि कुठल्याही पद्धतीनं अखर्चित निधी राहणार नाही स्पिल ओव्हर जास्त राहणार नाही या सगळ्या बाबतीतली दक्षता आजच्या दक्षता घेण्याचा आम्ही निश्चित केलेलं आणि त्याप्रमाणे चर्चा बैठकीमध्ये झाली बैठक खेळीमेळीमध्ये सगळ्यांशी विचारविनिमय करून पार पडलेली आहे मान्य